बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांच्या तणावांसंदर्भात आम्ही वेळोवेळी तुम्हाला अपडेट देतच असतो, त्या संदर्भातलीच महत्त्वाची अपडेट आहे. वायुदल प्रमुखांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतली आहे. amarpreet singh यांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतली आहे. काल पंतप्रधान मोदींनी नौदल प्रमुखांची भेट घेत चर्चा केली होती. त्यानंतर आज वायुदल प्रमुखांसोबत चर्चा केली गेली आहे. सध्या भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर या भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेत. प्रमोद, या भेटीत या या चर्चेत नेमकं काय ठरण्याची शक्यता आहे?
श्यामल, जर प्रामुख्याने बघायला गेलं मागच्या पाच दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिन्ही दलांच्या प्रमुखांची एकत्रित बैठक संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्यासोबत घेतलेली होती आणि त्यानंतर प्रत्येक ठिकाणचा आढावा त्या त्या विभागात आपल्याला बघायला मिळते. कालच जर प्रामुख्याने सांगायचं झालं तर नौदल प्रमुखांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची साधारणतः सव्वा तास पंतप्रधानांचं जे निवासस्थान लोक कल्याण मार्ग त्या ठिकाणी भेट घेतली. त्यानंतर आज साधारणतः दुपारी बारा वाजता air chief marshal A P Singh हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला पोहोचले. दहशतवादी पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती होत असलेली ही भेट आणि चर्चा अत्यंत महत्त्वाची आहे असं म्हणावं लागतं. त्यामुळे जी माहिती मिळते त्या माहितीच्या अनुषंगानं सुरक्षा उपाययोजना या बैठकीमध्ये असल्याची माहिती मिळते. सैन्याच्या कारवाया कशा पातळीनं करायच्या या अनुषंगानं देखील ही भेट या चर्चा होऊ शकते. वायुदलाची नेमकी काय तयारी आहे, काय काय करू शकतं याचा सगळा आढावा किंवा सगळा सगळी माहिती पंतप्रधानांच्या समोर ए पी सिंग हे या बैठकीमध्ये मागच्या पाऊण तासात या बैठकीला सुरुवात झाली आहे आणि काही वेळ ही बैठक सुरू राहू शकते.
हम्म हम्म
पण पंतप्रधान प्रत्येक विभागाच्या प्रमुख स्वतंत्र पद्धतीने घेत असलेल्या भेटी पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाच्या आहेत असंच आपल्याला एक प्रकारे म्हणावं लागणार आहे. श्यामल.
नक्कीच नक्कीच त्यामुळे ही बैठक पुढच्या कारवायांसंदर्भात अतिशय महत्त्वाची म्हणावी लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.